जान्हवी रवी कुलकर्णी. मी इयत्ता सातवी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आबासाहेब मारुती घावटे यांच्या खुशाल चेंडू या बालकथा संग्रहातील भोळा राजा भाबडी प्रजा ही कथा सादर करणार आहे. कामिनी नदीच्या काठावर चंद्रप्रभा नगरी वसली होती. तिथं नागसेन नावाचा राजा राज्य करीत होता. त्याचं राज्य फार मोठं होतं. राज्यात सगळीकडे सुबत्ता नांदत होती. पण राजा नागसेन नुसता बुद्धीचा भोपळा, अंधविश्वासू होता. एखादी गोष्ट खरी का खोटी हे कधी तो तपासून पाहत नसे. त्यामुळे त्याचं नेहमी हसू व्हायचं. एकदा तो शिकारीला निघाला होता. वाटेत त्याला चंद्रमुनीचा आश्रम आला. त्याला वाटलं, जाता जाता ऋषीमुनीचं दर्शन घ्यावं. तो आश्रमात आला. ऋषीमुनी वेद अध्ययन करत होते. त्याने त्यांचे दर्शन घेतले. तो म्हणाला, मुनिवर, मला आशीर्वाद द्या, मी शिकारीला निघालो आहे. गालातल्या गालात स्मित हास्य करत मुनिवर म्हणाले, राजा, ही वेळ शिकारीसाठी योग्य नाही. आपण परत जावे. काय? होय, ही वेळ योग्य नाही. आपल्यावर मोठं संकट येऊ शकतं. कोणतं संकट महाराज? आपण जर जंगलात गेलात तर महाभयानक जंगलात अडकून पडाल, त्यामुळे परत फिरा. ऋषीमुनींचं बोलणं महाराजांना खरं वाटलं. एखादी गोष्ट खरी का खोटी हे तपासून पाहणे गरजेचे असते, अन्यथा आपल्यासमोर संकटाचे डोंगर उभे राहतात. ते चढून जाण्यासाठी फार मोठी कसरत करावी लागते. महाराज राजधानीत आणली. त्यांनी दवंडीवाल्याला बोलावून उद्यापासून सूर्य गावाला जाणार आहे हो अशी दवंडी देण्यास सांगितली. तसेच लागणाऱ्या सर्व वस्तू गोळा करून ठेवा अशी आज्ञाही दिली. हे ऐकून लोक आश्चर्यचकित झाले. पण राजा बोले तर झाले. लोकांनी ताबडतोब हवे ते सामान गोळा करून ठेवले. कुणी पाण्याने रांजणं भरून ठेवली, कुणी सरपाण्यानं घरं गच्च भरली, कुणी चार चार पाच पाच पायल्या दळणं आणून ठेवली, कुणी जनावरं मोकळी सोडून दिली. 3 दिवस सूर्य उगवणार नाही सर्व लोकांनी अगदी मनसोक्त खाऊन घेतलं. कुणी तांब्या तांब्या चहा पिऊ लागलं तर कुणी मनसोक्त नाश्ता केला. 3 दिवस अगदी मस्त मजेत राहायचं असं काहींनी ठरवलं. तर अंधार असल्यामुळे चोरांचा सुळसुळाट होईल म्हणून काहींनी सोनं नाणं पैसे कुठे कुठे लपवून ठेवले. रात्र झाली. आता सूर्य 3 दिवस उगवणार नाही असं गृहीत धरून सारे जण झोपी गेले. पण काय आश्चर्य, सकाळी ठरलेल्या वेळेस सूर्य हजर. जो तो म्हणू लागला, गावाला गेलेला सूर्य कसा काय परत आला? जेव्हा लोकांना कळलं की राजा फसला आणि त्याला आपल्यालाही फसवले, तेव्हा सगळे जण पोट धरून हसू लागले आणि म्हणू लागले, काय राजा आणि काय त्याची आज्ञा. पावसाळ्याचे दिवस होते. पाऊस नुकताच थांबला होता. राजा देवदर्शनाला निघाला होता. वाटेत त्याला एक घोडेस्वार दिसला. तो त्याला म्हणाला, कोण रे तू? मी या मंदिरातील देवाचा भक्त आहे महाराज. कुठे निघालास? देवाला आणायला चाललोय महाराज. का रे, तो कुठे गेलाय? अहो महाराज, काय सांगू तुम्हाला, 8 दिवस झालं देव रुसून गेलाय. का रे, कशा पायी? अहो तो म्हणतो, माझं इथं राहून चालत नाही, माझी परिस्थिती फार बिकट आहे, मला 8-8 दिवस कोणी निवदही दाखवत नाही. राजा येतो नुसतं पाया पडून जातो. मी माझ्या कुटुंबाला कसं भागू? माझ्या पोराबाळांना काय खाऊ घालू? म्हणून तो 8 दिवस झालं तळ्याच्या काठी जाऊन बसलाय. त्याला सांगायला चाललोय. बरं बरं, तू लवकर जा आणि त्याला म्हणावं, आपले महाराज तुला 100 मोहरा देतील. महाराज, रेतीलाही थोडी मदत करायला सांगा की. बरं बरं, सांगतो. तू जा आत्ताच्या आत्ता, त्याला म्हणावं लवकर ये तो. आणि महाराजांनी जनतेला आदेश दिला की उद्या सर्वांनी एक सोन्याची मोहर घेऊन यायची. आपल्या राज्यातील देव गरीब झाला असून तो रुसून गेलाय, त्याला प्रसन्न करण्यासाठी उद्या सर्वांनी एक एक सोन्याची मोहर घेऊन यायची, अशी त्यांनी आज्ञा दिली. सर्व लोक उद्या सोन्याची एक एक मोहर घेऊन आले आणि ती दानपेटीत टाकली. रुसलेला देव घेऊन येतो म्हणून तो घोडेस्वार गेला, तो आलाच नाही. राजा त्याची दिवसभर वाट पाहत बसला, पण तो काही येईना. सर्व लोकांना कळलं की राजा फसला आणि त्याने जनतेलाही फसवले. तेव्हा सर्वजण हसू लागले. एकदा राजा राजमहालात बसला होता. त्याला वाटलं, आपण जनतेला अशी एक भेट द्यावी की त्यांच्या कायम आठवणीत राहील. तेवढ्यात एक पंडितजी तेथे आले. तो पंडितांना म्हणाला, पंडितजी, मला आपल्या राज्यातील लोकांना अशी एक भेट द्यायची आहे की त्यांच्या कायम आठवणीत राहील. मी लोकांना काय द्यावे? ही फार अवघड गोष्ट आहे महाराज. काय? होय, ही फार अवघड गोष्ट आहे. तुम्हाला ते जमणार नाही. या जगात जमणार असं काही नाही, असं आहे का? बरं बरं महाराज, तुम्ही लोकांना सुखाची भेट द्या. काय? सुखाची भेट? सुखाची भेट ही वाटता येते का? सुख हे वाटता येते का? राजा विचारात पडला, त्याला काही सुचेना. तो म्हणाला, पंडितजी, मला तर काही सुचेना, तुम्ही सांगा सुख हे कसे वाटायचे? पंडित त्याला म्हणाले, इकडे इकडे या, तुमच्या कानात सांगतो. पंडितजी राजाच्या कानात काहीतरी पुटपुटले. हे ऐकून राजा खूप आनंदी झाला आणि त्याने दवंडीवाल्याला बोलावून सांगितलं, उद्या आहे ना सर्वांनी राजदरबारात यायचे. हे ऐकून सर्वजण राजदरबारात आले. राजाने सर्वात पहिल्यांदा प्रधानजीला बोलवून त्यांच्या हातात हात धरला आणि म्हणाले, हे घ्या सुख. असं प्रत्येकाला पुढे बोलवून प्रत्येकाच्या हातात हात घेत म्हणाले, हे घ्या सुख. हे बघून सर्व लोक जर हसू लागले, हसू लागले, त्यांच्या पोट दुखायला लागलं आणि हसत हसतच म्हणू लागले, हे घ्या सुख, हे घ्या सुख. धन्यवाद.